कोल्हापूरमध्ये पुराचं पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. शाहूपुरीतील पंचमुखी गणेश मंदिर परिसरामध्ये चाळीस ते पन्नास घरांमध्ये आत्ता पाणी शिरलंय. घरात पाणी शिरलेल्या रहिवाशांचं स्थलांतर केलं जात आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी आता चव्वेचाळीस पूर्णांक नऊ फुटांवर पोहोचली आहे. राधानगरी धरणाचा आणखी एक स्वयंचलित दरवाजा उघडण्यात आलाय. त्यामुळे एकूण आता राधानगरी धरणाचे सात पैकी सहा दरवाजे उघडले गेले. बसंत बहार टॉकीज रोड शाहूपुरी या परिसरामध्ये सध्या पाणीच पाणी झालंय. तर कोल्हापूरमधल्या दूधगंगा अर्थात काळम्मावाडी धरणाचे दरवाजे देखील उघडण्यात आलेत आणि साडेतीन हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. धरणातनं मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू असल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावं असा इशारा देण्यात आला आहे. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये, त्यामुळे विसर्ग सुरू करण्यात आलाय. आवश्यकतेनुसार विसर्ग टप्प्याटप्प्यानं वाढवण्यात येणार आहे. याच काळम्मावाडी धरणाची एक्सक्लुझिव्ह ड्रोन दृश्य खास पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. तर कोल्हापूरमध्ये सध्या एन डी आर एफच्या पथकाकडून बचाव कार्य सुरू आहे. तीन कुटुंबातल्या बारा जणांना बाहेर काढण्यात आलंय. कोल्हापूरमध्ये ठिकठिकाणी सध्या पाणी साचलंय आणि एन डी आर एफच्या पथकाकडून बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. या पाण्यातून वाट काढत दोरीच्या साहाय्यानं आणि इतर उपकरणांच्या साहाय्यानं एन डी आर एफची टीम सध्या पुरात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचं काम करते आहे. याच प्रकारे पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना एन डी आर एफच्या टीमकडून बाहेर काढण्यात त्यांना यश आलेलं आहे. कोल्हापूरमधली ही दृश्य आहेत. कोल्हापूरमध्ये एकूण तीन कुटुंब या पुराच्या पाण्यात अडकलेली होती आणि या तीन कुटुंबांमध्ये मिळून बारा व्यक्ती पुराच्या पाण्यामुळे अडकून पडल्या होत्या. त्यांना बाहेर येणं शक्य होत नव्हतं. एन डी आर एफच्या पथकानं या बाराही जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळवलं आहे. आणि शेखर पाटील याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. शेखर, गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरच्या वेगवेगळ्या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होतीये. आत्ता देखील बारा जणांना यश सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आले असं समजतंय. काय अपडेट्स आहेत?
अमोल, आपल्याला माहित आहे की कोल्हापुरातील पंचगंगा नदी जी आहे ती आता धोका पातळीपेक्षाही जवळपास तीन फुटाने एक्स्ट्रा त्या ठिकाणी वाहताना पाहायला मिळते. सध्याची कोल्हापूरची पंचगंगा नदीची पाणी पातळी आता सेहेचाळीस फुटांवरती जाऊन पोहोचलेली आहे. जसं आपल्याला माहित आहे की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या दोन्ही महापुरामध्ये मोठा फटका जो आहे तो कोल्हापूर जिल्ह्याला जो तो बसला होता आणि तशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे ती आता कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते, कारण मुसळधार असा पाऊस जो आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बरसताना पाहायला मिळतोय.
सलग दोन ते तीन दिवसांपासून हा पाऊस जो आहे तो मुसळधार पद्धतीने सुरू आहे आणि परिणामी पंचगंगा नदी जी आहे ती आता धोका पातळीपेक्षा जास्त वाहत वाहताना पाहायला मिळते. कोल्हापुरातल्या काही भागांमध्ये देखील, शहरातल्या विशेषतः काही भागांमध्ये पाणी जे आहे ते शिरल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील कुंभार गल्ली जी आहे ते त्या ठिकाणी देखील सकाळी आज पा-, पाणी जे आहे ते शिरलं होतं. जवळपास पन्नास ते साठ कुटुंबांना त्या ठिकाणी स्थलांतरित देखील केलेलं आहे. अनेक सुतारवाड्यातील देखील लोक आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. शिरोळमध्ये विशेष करून काही नागरिक आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचे प्रशासनाच्या हालचाली बघायला मिळतात. खरं तर कोल्हापूरच्या न-, पंचगंगा नदीची पाणी पातळी ही झपाट्याने वाढत चाललेली आहे.
निश्चित.
एकीकडे राधानगरी धरणाचे द-, दरवाजे जे आहेत ते देखील उघडलेले आहेत.
होय होय
खरं तर एकूण सात दरवाजांपैकी आज सायंकाळी, अ, सायंकाळपर्यंत खरं तर चार दरवाजे जे आहेत ते सुरू झालेले आहेत, दोन दरवाजे बंद झालेले आहेत.
निश्चितपणे वेगवेगळ्या धरणातून विसर्ग सुरू आहे.
मात्र
तूर्त धन्यवाद शेखर या अपडेट्सबद्दल. असेच अपडेट्स तुम्ही पोहोचवत राहा आणि स्वतःची देखील काळजी घ्या.